हिंजवडी मान परिसरात राहणारे ज्ञानेश्वर बोडके यांनी अभिनव फार्मर्स क्लब या नावाने शेतकरी ग्रुप सुरू केला. पंचवीस वर्ष झाले ते या ग्रुपच्या माध्यमातून काम करतात. महाराष्ट्रासह तसंच देशभरातील शेतकरी देखील जोडले गेले. थेट ग्राहकांना भाजीपाल्यासह धान्य, फळे आणि दूध विक्रीही केली जाते. दोन हजार साली अभिनव फार्मर्स क्लबची सुरुवात केली. या फार्मर्स क्लबच्या माध्यमातून एक लाखाहून अधिक शेतकरी जोडले गेले. ते सेंद्रिय शेतीतून चांगले उत्पन्न घेऊन नफा देखील मिळवत आहेत. तर याविषयीची अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
Dnyaneshwar Bodke. आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून अभिनव फार्मर्स क्लब नावाचा शेतकरी गट चालवतो. तर हा शेतकरी गट सुरुवातीला आम्ही पारंपरिक पद्धतीची शेती करायचो, त्याच्यात काही पैसे मिळत नव्हते, म्हणून आम्ही आधुनिक पद्धतीच्या शेतीचा विचार केल्यामुळे दहा दहा गुंठ्याचे पॉली हाऊसेस केले. त्याच्यामध्ये फुलांची शेती सुरू केली. फुलांच्या शेतीमध्ये काही दिवस खूप चांगलं चाललं, पण Mother's Day, Father's Day, Valentine Day काही डे पुरतीच फुलं विकली जायची आणि बाकीचे डे कायम तोट्यात असायचो. मग आमच्या असं लक्षात आलं की आपण तीनशे पासष्ट दिवस रोज विकलं जाणार आणि रोज खाणाऱ्या गोष्टींवर जर लक्ष दिलं तर गॅरंटेड वर्षभर पैसे मिळतील. म्हणून मग आम्ही भाजीपाल्यामध्ये आलो. सुरुवातीला एक्झॉटिक व्हेजिटेबल केलं, broccoli, Chinese cabbage, celery, parsley. तेही फार चाललं नाही, कारण मॉलवाले, हॉटेलवाले फार कमी खरेदी करतात. मग आम्ही असं लक्षात आलं की एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आपल्या देशाची असताना सगळे लोक काय खातील ते करू, म्हणून आम्ही मग भारतीय भाजीपाला, धान्य, दूध आणि फळांमध्ये आलो. आता मोठ्या प्रमाणावरती आम्ही जवळजवळ एक लाख साठ हजार शेतकरी एकत्र येऊन या पद्धतीचं काम करतो. त्याच्यासाठी शनिवार रविवार आम्ही एकदा ट्रेनिंग देतो. त्याला ट्रेनिंग दिलं की त्या ट्रेनिंगमध्ये भाज्या, धान्य, दूध आणि फळं याच्या लागवडी कशा असतात, मग त्याचं क्लिनिंग, ग्रेडिंग, स्वच्छता करण्यासाठी महिला बचत गटांना घ्यायला लागलो. मग त्याची विक्री करताना ग्राहकापर्यंत कसं पोहोचायचं, तर हाऊसिंग सोसायटी असतात. पहिल्यांदा हा नाबार्डचा ग्रुप असल्यामुळे नाबार्डच्या अधिकाऱ्यांकडे गेलो, म्हणलो साहेब आम्हाला ऑर्गॅनिक पद्धतीने तयार केलेला भाजीपाला विकायचा आहे. ते म्हणले का नाही विकू शकणार, खूप छान पद्धतीने आम्ही शहरात जातो, मॉलमध्ये जातो आणि पैसे देऊन विष विकत आणतो, त्यापेक्षा तुम्ही तर ऑर्गॅनिक देताय. मग त्यांना आणून शेती दाखवली आणि मग नाबार्डचे दहा अकरा ग्राहक सुरू झाले. तर आज आम्ही जवळजवळ देशामध्ये छत्तीस लाख ग्राहकांना खायला घालतो, पुण्यामध्ये सतरा अठरा हजार लोकांना खायला घालतो. त्याच्यामुळं <clears throat> एक ग्राहक मिळाल्यामुळं त्याच ग्राहकाने अनेक ग्राहक जोडून दिले, माउथ पब्लिसिटी केली आणि त्या पद्धतीने आता मोठ्या प्रमाणावरती आम्ही तरुणांना पण याच्यामध्ये आणतोय. कारण फार मोठी समस्या आहे शेतीत मजूर मिळत नाही, <clears throat> म्हणून शिकलेली मुलं आता शेतीमध्ये आणतोय. शिकलेली मुलं छोटे छोटे पॉवर टिलर्स तयार करायला लागले, हायड्रोपोनिक चाऱ्याचे युनिट तयार करायला लागली, गाईचं दूध काढायला लागली, दूध पॅकिंग करून ते विकायलाही जायला लागली, त्याचसोबत बायोगॅस आला. अशा सगळ्या समस्यांवरती मात करत करत आत्ता इतक्या चांगल्या पद्धतीने देशभरातून रोज प्रत्येक शेतावरती पंचवीस तीस माणसं येतात. त्या माणसांना सगळं शेत दाखवतो, माहिती देतो. मग लोक ट्रेनिंगला येतात. ट्रेनिंग घेतलं की लोक आपला स्वतःचा प्रोजेक्ट सुरू करतात. साधारणपणे भाज्यांमध्ये, भारतीय भाजीपाल्यामध्ये आम्ही पस्तीस ते चाळीस प्रकार करतो.
इंग्लिश भाजीपाल्यामध्ये आम्ही दहा पंधरा प्रकार करतो. धान्यामध्ये पंधरा वीस प्रकार आहे. मग दूध, पनीर, आम्रखंड, श्रीखंड ते दहा प्रकार. तसं जर पाहिलं तर एकशे पंधरा प्रकार आम्ही हे सगळे तयार करतो सगळे शेतकरी मिळून. ते सगळं मंगळवार आणि रविवार एकत्र गोळा करतो. छान पद्धतीने महिला बचत गट त्याचं क्लिनिंग, ग्रेडिंग आणि पॅकिंग करतात आणि मग होम डिलिव्हरी देतो. लोकांना एकाच जागेवर रेशनच मिळाल्यासारखं झालं म्हणून लोक दुसरीकडे कुठेही जात नाही, अभिनवशी जोडून राहिलेत. माझे भारतातल्या या चॅनल मार्फत भारतातल्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की शंभर टक्के थोडंसं कंट्रोल फार्मिंग, एक दोन देशी गाई, बायोगॅस, एक छोटासा पॉवर टिलर, हायड्रोपोनिक चारा, या सुरुवात यांनी करायची आणि दहा वीस ग्राहक जोडले की ते ग्राहकांना खायला द्यायचं, त्याच्या बदल्यात ते पैसे देतील, त्याच्यावर आपलं कुटुंब जगवायचं.
आपण जर बघितलं तर अभिनव फार्मर्स क्लबच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीचं तंत्रज्ञान तसंच ती कशा पद्धतीने केली जाते याबद्दल मार्गदर्शन देखील केलं जातं. यामुळेच आज अनेक शेतकरी हे त्यांच्याशी जोडले जात आहेत. Prachi Kedari, local eighteen, Pune.